बीड येथे ओबीसी एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या ओबीसी एल्गार मेळाव्यामध्ये ओबीसी बरोबरच भटके विमुक्त जातीतील लोकसुद्धा आले होते. यांचं विशेष म्हणजे हे आपला पारंपरिक व्यवसायासह बीड येथील ओबीसी मेळाव्यामध्ये सहभागी झाले होते. भटक्या जातीपैकीच एक जात म्हणजेच नंदीबैलवाला. मित्रांनो, नंदीबैलवाले ही जी जात आहे ही आबालवृद्धापासून ते प्रौढांना सर्वांनाच आवडती हा नंदीबैल आहे. तुम्ही पाहत असतान की सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का, शाळेला सुट्टी मिळेल का, म्हणजे लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत हा आवडता आहे. परंतु आजच्या काळामध्ये याची अवस्था खूप दुरावस्था झाली आहे. यांना हे भटक्या लोकांना आज दान कुठं मिळत नाही आहे. यांच्याकडं चोरी करतील या उद्देशानं समाज बघतोय काय, त्यामुळं आज हे लोक अडचणीत आलेले आहेत. आणि अशा अडचणीत असतानाच यांचं जे काही हक्काचं आरक्षण आहे.
पर्यंत आम्हाला कुठल्याही गोष्टीचा सहकार्य बाहेरच्या लोकांकडून मिळालेला नाही. आम्ही असे डवऱ्यावर नंदी घेऊन पोट भरीत आहे. नंदीला सुद्धा कुठल्या गोष्टीची मान्यता मिळत नाही आणि सहकार्याची भावना आमच्यावर काही लोकांची नाही.
पत्र आहे.
आतापर्यंत कुठली सरकारची सुविधा नाही.
पहिला आम्ही लोकांच्या गावात गेलं तर आम्हाला लोक दान धर्म करायचे. आता लोकांच्या गावात गेलं तर लोक आम्हाला हाकलून देतात. पहिल्यासारखी नंदीची सुविधा व परंपरा चालू राहिली नाही. पहिली जी परंपरा होती ती सध्याच्या ह्या पिरियडला नाही. लोक पहिले दानधर्म करायचे, ह्यावेळेस काय लोक दानधर्म करत नाही आणि लोकांना विश्वास पण नाही राहिला अशा गोष्टीवर. दार दारात गेले तर लोक दार बंद करतात, त्यांना काय भिक्षा वगैरे मागितली तर देत नाही, त्याची खा चारा भेटत नाही किंवा त्याची खाण्याची सुविधा पण लागत नाही. सरकारला आमची एवढीच एवढीच मागणी आहे की त्याच्या जे आम्ही ज्याच्यावर पोट भागवतो त्याला लोकांनी म्हणजे ते त्याचं पोट भरावा ही सरकारला विनंती आहे. त्याचं बी भागावा आणि आमचं आम्हाला कुठलाच लाभ भेटला नाही.
कोणता लाभ भेटला? कोणता लाभ भेटला सर?
आम्हाला फक्त पाणी पुरवठ्याचा लाभ भेटलेला आहे. घरकुल योजना नाही किंवा राहण्यासाठी घर बरोबर नाही, शेती नाही, आम्हाला काहीच नाही. आम्ही असेच भटके फिरणारे लोक आहे.
अरे ते खाली पडलं भैया.
आला बाबा आला.
लोकांसाठी मारामारी करायला आला का? मारामारी करायला
अरे मारामारी करायला आला, झगडे करायला आला. नाही म्हणतो बाबा, नाही नाही.
लोकांना तुझी अक्कल माझ्या ज्ञान लावायला आला, तुझी अक्कल माझ्या ज्ञान लावायला आला का नंदीराजा?
अरे अक्कल माझ्या ज्ञान लावायला आला म्हणतो. अरे लोकांना आशीर्वाद द्यायला आला म्हणतो.
आला रे.
हो.
गणपती बाप्पाचा नंदी आहे का गणपती बाप्पाचा?